महाराष्ट्राची दोनशे चौदा नंतरची सरकारने जर शेतकऱ्यांच्या मोटर पंपाच्या थकबाकी रकमेचा त्यावेळेस हप्ता विद्युत वितरण विभागाकडे केला असता तर दोन हजार चौदा मधील दहा कोटीच्या थकबाकीचा आकडा चाळीस कोटीवर गेला नसता व शेतकऱ्यांचा विद्युत खंडित करण्याचा प्रश्नच निर्माण झाला नसता. त्यामुळे तत्कालीन भारतीय जनता पार्टीच्या चुकीच्या धोरण व निर्णयामुळे ही वेळ आली आहे, असे गंभीर आरोप लावत महाराष्ट्राचे राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पत्रकार वार्तामध्ये उपस्थित पत्रकारांसमोर विचार व्यक्त केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संपर्क मंत्री असल्याने मी समुद्रपूर येथील पक्षाचा कार्यकर्ते व नगरपंचायतच्या अध्यक्षांचे अभिनंदन करण्यासाठी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये जास्त यश संपादन करता आले पाहिजे याकरिता सर्वतोपरी प्रयत्न करण्यासाठी आलो आहोत, असे उद्गार त्यांनी यावेळी मांडले. आणि कार्यकर्त्यांचा उत्साह पाहत मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला वर्धा जिल्ह्यातील नगरपालिकेमध्ये यश मिळेल. सुरेश देशमुख व कोठारी आणि अन्य नेते मंडळींच्या सहकार्याने ही निवडणूक आम्ही जिंकू, असे यावेळी पत्रकार परिषदेत ते बोलताना म्हणाले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.